नेमका नेमका निषेध का व्यक्त करताय, काय मागणी?
निषेध परळीची बदनामी केल्याबद्दल निषेध करतो आम्ही.
ना परळी शहर
आणि जातीवाद परळीमध्ये नसताना यांनी सुरेश धसनी जातीवाद उकळून काढला.
कुठलाही
आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतो, पण इथं वंजारा मराठाचा वाद कधीच झालेला नाही आणि उलट त्यांनी परळीमध्ये वंजारा मराठा वाद निर्माण केला.
सगळ्या सगळा समाज कधी झालं नाही आजपर्यंत.
आणि पूर्वीचा आठ महिन्यापूर्वी एक मर्डर झालाय बापू आंधळेचा सरपंचाचा, त्याच्या घरी का गेले नाहीत सांगा ना?
कुठं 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 जिथं नाही तिथं नाहक ठिकाणी का चालले?
सुरेश सुरेश धसने त्या बापू आंधळेच्या मर्डरच्या बापू आंधळेच्या घरी जावं ना, सरपंच बापू आंधळेच्या घरी जायला पाहिजे.
धिक्कार असो,
मोजक्याच लोकांच्या घरी कशामुळे जायचं? आमचा ह्या गोष्टीबद्दल निषेध आहे आमचा.
परळी शहराची बदनामी करणाऱ्या सुरेश धसांचा.
चले जाओ.
कशामुळे निषेध व्यक्त करायला सांगा?
परळी शहर सुक्या गोविंदानं नांदत असताना कुठलंही प्रकरण काही नसताना, आमच्या साहेबांचा संबंध नसताना, माननीय आमच्या वा- वाल्मिकांनाचा कुठलाही संबंध नसताना यांनी मुद्दाम हे प्रकरण उकरून काढून आमच्या नेत्यांवर आरोप केले. त्याच्याबद्दल परळी शहरामध्ये आल्याबद्दल त्यांचा अधिकार आहे आमचा, एवढंच मान्य.
चले जाओ, चले जाओ.
सुरेश चले जाओ.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.